Latur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. उदगीर मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीची परिस्थिती आपण भैया, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक?
Latur जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी चालू आहे आणि उदगीर आणि जळकोट विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी युती म्हणून निवडणुकीला सामोरं त्या ठिकाणी जात आहोत आम्ही. आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी 5 आणि भारतीय जनता पार्टीने 5 अशा आम्ही जागा समसमान या ठिकाणी आम्ही वाटून घेतलेल्या आहेत आणि त्या जागेवरती आम्ही दोघांनीही अतिशय कर्तृत्ववान आणि लोकाभिमुख आम्ही उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. जनतेचे काम करणारे उमेदवार त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. म्हणून आपल्या मार्फत संबंध उदगीर आणि जळकोट विधानसभा मतदारसंघातील जनतेला आव्हान करतो की आपण 10च्या 10 महायुतीच्या उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं असं नम्र आव्हान या ठिकाणी करतो.
महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून आरोप करण्यात आला होता की राष्ट्रवादी काँग्रेसची बी टीम म्हणून काम करते आणि या निवडणुकीत एकत्र आलात, काय नेमकं तुमची?
नाही, माझ्या मतदारसंघामध्ये मी लोकसभेला सुद्धा आम्ही युती म्हणूनच सामोरं गेलो होतो, विधानसभाला सुद्धा आम्ही युती म्हणूनच सामोरं गेलो होतो आणि नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही युती म्हणूनच जनतेसमोर त्या ठिकाणी समोर गेलो होतो आणि आम्हाला भरभरून जनतेने त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी दिलं होतं. आणि म्हणून मी माझ्या मतदारसंघापुरतं आम्ही युती म्हणूनच शेवटची निवडणूक आम्ही त्या ठिकाणी लढवतोय आणि आम्ही सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार माझा असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे निवडणूक लढवतोय.
वाद मोठ्या प्रमाणावर चालू आहेत उदगीर मतदारसंघामध्ये, तिकीट देण्यावरून नाराजगी व्यक्त करण्यात येते.
नाही, मला तर कुठं वाद त्या ठिकाणी दिसला नाही. थोडाफार कार्यकर्त्यामध्ये असतो की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मी निवडणूक लढवावं आणि त्या दृष्टिकोनातून एक दोन दिवस वाद त्या ठिकाणचा असतो, पण मला नक्की खात्री आहे की हा वाद त्या ठिकाणी निवळेल आणि 10च्या 10 जागेवरती निवडून आणण्याचा प्रयत्न सर्व भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी त्या ठिकाणी करतील हा मला विश्वास आहे.
तर हे होते आमदार संजय बनसोडे यांनी सांगितलेलं आहे की उदगीर मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये महायुतीचेच उमेदवार निवडून येतील अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.